नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, मी आज तुमच्यासाठी रिअल स्टोरी रिअल स्टोरी घटना घेऊन आलेलो आहे. आपण स्टोरीला सुरुवात करूया. चला आता. हल्लीच्या काळात नद्या कोरड्या पडतात व त्या कोरड्या झाल्यावर दगडगोटे व रेती दिसते. भूशास्त्र असे सांगते की नदीचा प्रवाह जमिनीच्या मऊ भागातून जातो, त्यामुळे ती खोल खोल होत असते व तिचे उंच किनारे तयार होतात. अनेक मोठ्या नद्या डाईक किंवा फॉल्ट झोनमधून वाहत असतात. नदीच्या या पात्रात अनेक पावसातील गाळ साचल्यामुळे पात्र जलाभेद्य होते व पावसाळ्यातील नदी पात्रात वाहणारे पाणी जेवढे भूगर्भात जायला हवे तेवढे जात नाही. त्यामुळे सामूहिक ट्रॅक्टरचा उपयोग करून नदी नदीची आपल्याला शक्य होईल तेवढी नांगरणी नक्कीच करावी. हे समजून घेण्यासाठी खालील एम एम सी एस भूगर्भशास्त्र यामध्ये शिक्षण घेतलेले सर यांनी स्वतःही प्रयोग केलेले आहेत, ते खालीलप्रमाणे. नदी नांगरून जलस्तर आला पाचशे फुटावरून शंभर फुटावर. भुसावळ तालुक्यातील घटना. तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही वाचा व आपल्या गावात अंमलात आणा. शेती नांगरावे लागते ही गोष्ट सर्वांना माहीत आहे. शेती नांगरावी लागते ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पण नदी नांगरणे हे ऐकायला थोडे वेगळेच वाटते ना हो. मग ऐका काय कहाणी आहे ती. भुसावळ या तालुक्यातील मुळी नदीच्या काठावरचे चिंपाडा हे छोटेसे खेडेगाव आहे. मुळी मुळी ही नदी मध्य प्रदेशातील सातपुडा या पर्वतात उगम पावणारी ही नदी पुढे जाऊन तापी या नदीला मिळते. दोन हजार वीसची गोष्ट आहे. पी या वीसची गोष्ट आहे. चिंपाडा परिसरात अचानकपणे बऱ्याच विहिरी, बोरवेलचे पाणी खूप कमी झाले. उन्हाळ्यात खूप पाण्याचे प्रॉब्लेम सुरू झाले. काय करावे कोणाला सुचत नव्हते. तसेच पाण्याची पातळी ही पाचशे ते सहाशे फूट फूट खोल गेली. बऱ्याच विहिरी या मृत झाल्या. बरेच बोरवेल आटले. तसेच सातशे ते आठशे फूट एवढे खोल गेले. गावातील शेतकरी हैराण झाले. त्याच गावातील पोपट पाटील हे खूप शिक्षित शिक्षण झालेले व्यक्ती. पोपट पाटील यांनाही पाण्याची पातळी ही मृत होत चालली आहे हा त्यांचा चिंतनाचा विषय होता. पाण्याची पातळी वाढवण्यासाठी त्यांनी खूप नवनवीन प्रयोग केले. त्यातला एक प्रयोग खूप यशस्वी ठरला. पाटील यांनी जलस्तर गेला या जलस्तर खोल गेला या समस्येवर खूप वेगळा उपाय सांगितला. काहीसा वेडेपणा असा वाटणारा, पण त्यामागे पाटील यांचा खूप मोठा अभ्यास, संशोधन व चिंतन होते. त्यांनी सातशे फूट गेलेला जलस्तर पंधरा दिवसात शंभर फूटवर आणला. चिंपाडामधील लोकांसाठी पोपट पाटील यांनी स्वतः डिझेल पुरवले. ट्रॅक्टर व लोखंडी नांगर याने उन्हाळ्यात मुळी नदीची दोन किलोमीटर नांगरणी केली व ठिकठिकाणी नदीमध्ये आडवे बांध टाकले. सुरुवातीला लोकांनी चेष्टा केली, पण जून महिना कोरडा गेला व जुलैमध्ये जोरात पाऊस सुरू झाला व नांगरलेल्या नदीने जेवढे पूर पाणी होते ते सर्व पिऊन टाकले व बांधामध्ये भरपूर पाणी अडवले जाऊन ते जिरवले गेले. काही दिवसात परिसरातील विहिरी व बोरवेलचे पाणी बोरवेलची पाणी पातळी ही सातशे वरून शंभरवर आली. प्रयोग यशस्वी झाला. सर्वजण खूप खुश झाले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली व जिल्हाधिकारी यांनी पोपट पाटील यांना वॉटरमॅन ऑफ the Bhusawal असे तोंड भरून कौतुक केले होते. तत्कालीन मुख्य सचिव यांनीही पाहणी करून पोपट पाटील यांची स्तुती केली. नदी नांग नांगरणी ही जगावेगळी युक्ती कशी सुचली याविषयी सांगताना पाटील सांगतात की, दरवर्षी पुराच्या पाण्यात येणारे फाईल पार्टिकल्स वाळूत साचून साचून दोन ते तीन फूट ते सेटल होतात. थरावर थर साचून त्याचे खडकीकरण होते होत जाते. अर्थात पाणी खाली न झिरपता वाहून जाते. पाटील म्हणतात, माझ्या अनेक वर्षाच्या संशोधन, चिंतन व अभ्यास यामुळे हे समस्येचे कारण लक्षात आले व नंतर भुसावळ तालुक्यातील नदीकाठच्या बऱ्याच लोकांनी नदी नांग नांगरली, बांध बनवले, आपल्या शिवारात पाणी अडवले म्हणून भुसावळ तालुक्यातील पाण्याची समस्या खूप कमी झाली. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की हा प्रयोग सर्वांनी करावा म्हणजे पाण्याची समस्या दूर होईल. मित्रांनो, ही रिअल स्टोरी भुसावळमधील आणि ही सत्य घटना आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.